जय भीम, जय शिवराय. मी आता शेतात आलेलो आहे. तर एक अ, बाबासाहेबांचं गीत व्हायरल चालू आहे. तर मी म्हटलं, युवराज चल जरासं गुणगुण गुणगुण. तर त्या कारणामुळं दादा एक सुंदरसं गीत सादर करत आहे आणि माझं शेत दाखवत आहे तुम्हाला. माझ्या शेतात आहे पराठी आणि तूर आणि गाईसाठी मी चारा करायला आलो आहे. तर एक गीत आहे, मला खूप आवडलं आहे. शब्द माझे नाही आहे, पण मी गाणं गाऊन राहिलो. आवडलं नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत शेअर करा व्हिडिओ. हम्म, कष्ट केले त माझ्या अभिमाने, कष्ट केले त माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले त माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले ह्या भारताला, संविधान दिले ह्या भारताला, याची जाण तुम्ही राहू द्या रे. संविधान दिले ह्या भारताला, याची जाण तुम्ही राहू द्या रे. कष्ट केले त माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे. मुले गमविले इथे बाभिमाने, दुःख साहिले त्यागी रमाने. मुलं गमविले इथे बाभिमाने, दुःख साहिले त्यागी रमाने. चळवळीत माझ्या बाभिमाच्या, चळवळीस माझ्या बाभिमाच्या, उपकार तुम्ही विसरू नका रे. चळवळीचा माझ्या बाभिमाच्या, उपकार तुम्ही विसरू नका रे. कष्ट केले त बाभिमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले त माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले त माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले या भारताला, संविधान दिले ह्या भारताला, याची जाण तुम्ही राहू द्या रे. कष्ट केले तर माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे. दादा, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ.